गेल्या 75 वर्षामध्ये 120 देशांमध्ये लोकशाहीची घसरण झाली, परंतु भारतामध्ये मात्र आजही लोकशाही टिकून आहे. अनेक कारणांमुळे लोकशाहीला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न होतो, परंतु हा देश लोकशाहीच्या मार्गावर टिकला तो येथील राज्यघटनेमुळे. देशातील राज्यघटना टिकली तरच लोकशाही टिकू शकेल. त्यासाठी नैतिक विचारांची माणसं राजकारणात येणं गरजेचं आहे. नैतिकतेच्या आधारावरच देशातील लोकशाही भविष्यात टिकणार आहे, असं मत ज्येष्ठ संविधान तज्ज्ञ प्राध्यापक उल्हास बापट यांनी व्यक्त केलं.
नेहरूंचा अजून एक किस्सा सांगतो की ज्याला एक म्हणतो ही एक नैतिकता आहे की आपली चूक मान्य करणं, आपली चूक मान्यच करायची नाही, हा आग्रह सध्या आपण बघतो की माझं काहीही चुकलं नाही असं आपण म्हणतो, अशीच भूमिका घेतात सध्याचे अनेक राज्यकर्ते आणि त्यातला महत्त्वाचा राज्यकर्ता. मी कदाचित विसरीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून सांगतो की परवा केंद्र सरकारने एक कॅबिनेटने ठराव मान्य केला, संमत केला की भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं, पण भारताला राष्ट्रीय आत्मा आपला आहे तो मात्र आत्ता मिळाला आणि तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे मिळाला. अशा प्रकारचा ठराव हा मंजूर करून घेणं हे अतिशय धक्कादायक गोष्ट आहे, अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. भारताचा राष्ट्रीय आत्मा हा जो मगाशी आता उल्हास बापटांनी सांगितलं की धर्मनिरपेक्षता आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे आणि राष्ट्रीय आत्मा आपला राम मंदिर झालं आनंदाची गोष्ट आहे, पण त्याचा आणि याचा राष्ट्रीय आत्म्याचा काही संबंध नाही. परत त्याचं श्रेय नरेंद्र मोदींनाच केवळ देणं, कोर्टाला न देता केवळ आणि केवळ मोदींना देणं, हे आपण हुकुमशाही विचाराकडे जातोय हे याचं द्योतक आहे. इंदिरा गांधींच्या काळात अशाच गोष्टी घडत होत्या. पण दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला की इंदिरा गांधींची एकच गोष्ट सांगायची की त्यांनी आणीबाणी आणि आणीबाणी आणली, बाकी काहीच केलं नाही, हेही चुकीचं आहे. आणि किती खोटारड्या गोष्टी सांगितल्या जातात आज. सत्यवचनी रामाचा आदर्श आम्ही मानतो असं सांगायचं आणि धादांत खोटं विधान करायचं की गरिबी हटाव आमच्या काळात सगळ्यात जास्त हटलेली आहे असं सांगितलं परवा मोदींनी सांगितलं, हे चूक आहे. आकडेवारी आहे तशी, गरिबी घटली आहे आता, पण गरिबी घटण्याचा सर्वाधिक वेग जो होता तो मनमोहन सिंग यांच्या काळात झालेला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे विसरता कामा नये. म्हणजे खोटारडेपणा करणं, धादांत असत्य विधानं करणं आणि ठामपणे करणं ही सुद्धा अनैतिक आहे गोष्ट, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो साधेपणा आपण राजकारणातला आता गमावत चाललो आहे. संपूर्ण संपूर्ण पैशाचं राजकारण चालू आहे. मी सामान्य माणसाचं राजकारण करतो, मी सामान्यांचा नेता आहे असं महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे म्हणतात.
तेव्हा आपण काय म्हणायचं? इतका सामान्यांचा नेता जो असेल आणि त्यांच्याकडे इतकी असामान्य समृद्धी असेल आणि तरीसुद्धा ते साधे आहेत असं आपण मानायचं असेल तर आपण मानूया. पण हे जे पैशाचं राजकारण चालू आहे आणि पैशाच्या बळावरती माणसं विकत घेण्याचं राजकारण चालू आहे, ते अत्यंत निषेधार्ह राजकारण आहे. पण हा जो गैर काँग्रेसवाद आहे त्याच्यामधून भारतामध्ये आयडिओलॉजीचा एक प्रकारे अंत झाला. केवळ गैर काँग्रेसवाद हाच मुद्दा लोहियांचा या लोकांनी लक्षात घेतला आणि जातींची वेगळी जी शोषित आणि वंचित जाती आहेत, सगळे OBC असतील, अतिदलित असतील, अतिमागास असतील, त्यांची एक आघाडी बांधण्याचा प्रयत्न करावा आणि ज्यांना सत्तेमध्ये आलेलेच नाही त्यांना सत्तेपर्यंत पोचवावं आणि देशामध्ये बदल घडवावा असं लोहियांचं म्हणणं होतं. पण ह्या ज्या जातींच्या ज्या मुटकुळ्या किंवा जातींच्या आघाडी बांधून लालू प्रसाद, मुलायम सिंग, नितीश कुमार जे आले त्यामधून सत्तेमध्ये ते आले, पण व्यवस्थेमध्ये परिवर्तन जे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही, हे आपण लक्षात घ्या. याच्यामध्ये जेव्हा आयडिओलॉजी जी चांगल्या आयडिओलॉजी कशासाठी असते, विचारसरणी, की आमच्या विचारांमधनं काहीतरी बदल होईल समाजामध्ये, यासाठी ते आयडिओलॉजी असते. तर तो बदल चांगल्या प्रकारचा झाला नाही आणि हा जो पराभव आहे हा नितीश कुमार यांचा संधीसाधूपणा आहे, हे कोणीही सांगेल, पलटूराम आहेत हे सगळं माहिती आहे. पण याच्यामधनं देशामधली जी आयडिओलॉजी आहे त्याचा एक प्रकारे पराभव झालेला आहे किंवा आयडिओलॉजीच्या शिवायचं राजकारण यशस्वी होताना दिसतंय, जे महाराष्ट्रामध्ये सुद्धा यशस्वी होताना दिसत आहे. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आता आयडिओलॉजीच्या पलीकडे आयडिओलॉजी आपण का म्हणतो की मी आयडिओलॉजीला धरू नाही, याच्यामध्ये माझं काहीतरी एक नैतिकता आहे. मी आयडिओलॉजी सोडली तर मी अनैतिक आहे असं आपण साधारणपणे मानतो. आता तेही मानायचं नसेल, अशी एक प्रकारची नवनैतिकता किंवा फ्लेक्झिबल पॉलिटिक्स असेल तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं आणि ते आपल्याला सुद्धा चुकीचं वाटत असेल. तुमची जी काही आयडिओलॉजी असेल, मग ती भाजपची असेल, काँग्रेसची असेल, कुठलीही असो, त्यांच्या ज्या विचारांना तुम्ही धरून राजकारण केलं पाहिजे.
पालखीवालांनी जी केस लढवली कोर्टामध्ये की ज्यांनी सिद्ध झालं की घटना दुरुस्ती करून सुद्धा बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही, याच्यासाठी नानी पालखीवाला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकटी व्यक्ती 32 दिवस सुप्रीम कोर्टाच्या 13 जजेस सुमार आर्ग्युमेंट करत होते. 32 दिवस. एका लेक्चरची तयारी करायची असेल तर इथे आम्हाला तयारी करावी लागते. हे 32 दिवस 13 जजेस समोर बोलत होते आणि जजेसनी मान्य केलं की Indian Parliament can amend any part of the Indian Constitution but cannot amend the basic structure of the Indian Constitution. आणि त्यामुळे बोल, मला वाटलं मी बोललो म्हणून वाजवलं वाटतं. नाही. <laughs> मग बेसिक स्ट्रक्चर काय? तर लोकशाही बेसिक स्ट्रक्चर आहे, फेडरलिझम बेसिक स्ट्रक्चर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेक्युलरिझम हे बेसिक स्ट्रक्चर आहे आणि ते अनेक निर्णयांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्या जर का कोणाच्या असं मनात आलं की भारत हे हिंदू राष्ट्र करावं, तर ते या राज्यघटनेखाली करता येणार नाही, हे निश्चित आहे, कारण ही सेक्युलर राज्यघटना आहे. आता शेवटचं सांगतो आणि थांबतो. नैतिकतेवर बोलतोय आपण. घटना लिहून झाल्यानंतर राजेंद्र प्रसाद यांनी शेवटचं भाषण केलं, त्यात ते असं म्हणाले की ही राज्यघटना लिहिल्याचं मला फार आनंद आहे, फक्त दोन गोष्टीचं दुःख आहे. आणि ते जे दुःख आहे त्याला त्यांनी रिग्रेट शब्द वापरला आहे. पहिलं दुःख असं आहे की we could not write the Constitution of India in the Indian language, इंग्लिशमध्ये लिहावी लागली, हे पहिलं दुःख आहे. आणि दुसरं दुःख असं आहे की या राज्यघटनेत अशी कुठलीही तरतूद नाही की ज्यानुसार फक्त people with character and integrity would enter the parliament. पार्लमेंटमध्ये जाताना चारित्र्यसंपन्न लोकं जातील अशी कुठलीही तरतूद या राज्यघटनेत केलेली नाही आणि हे त्यांचं दुःख, दुसरं दुःख होतं. सुप्रीम कोर्टाने एका डिसिजनमध्ये सांगितलं आहे की गव्हर्नरनी he should remember that he is not the employee of the central government, he is the head of the state. आणि त्यांनी जी शपथ घेतली 159 कलमाखाली की मी घटनेशी प्रामाणिक राहीन वगैरे वगैरे, त्याच्याशी त्यांनी एकरूप राहिलं पाहिजे. आणि आता शेवट येतो मी Constitution of India. Constitution of India आणि पंतप्रधान यांचं काय नातं आहे? आता हे 89 सालापर्यंत फारच खरं होतं, म्हणजे जोपर्यंत राजीव गांधी होते, नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांना 2/3 मेजॉरिटी दोन्ही गृहात होती आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की घटना बदलावी, तर ते सहज बदलू शकत होते. म्हणजे इंदिरा गांधींना जेव्हा अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय लागला की इलेक्टोरल करप्शनबद्दल, मग 6 वर्ष त्या डिस्क्वालिफाय झाल्या असत्या, तेव्हा त्यांनी 39वी घटना दुरुस्ती जी केली ती फक्त 4 दिवसात केली. आणीबाणी होती, विरोधी पक्ष सगळा मिसाखाली आत होता, लोकसभेत सकाळी मांडलं संध्याकाळी पास, राज्यसभेत सकाळी मांडलं संध्याकाळी पास, एक द्वितीयांश राज्यांच्या सभा बोलवल्या विधानसभा, तिथे एका दिवसात पास आणि चौथ्या दिवशी राष्ट्रपतींसमोर ठेवलं. घटना दुरुस्ती विधेयकाला राष्ट्रपतींना संमती द्यावीच लागते, तेव्हा 4 दिवसात त्यांनी 39वी घटना दुरुस्ती केली की पंतप्रधानांची निवडणूक असेल तर भारतातल्या कुठल्याही कोर्टाकडे जाता येणार नाही.
हे अत्यंत अलोकशाही होतं, रूल ऑफ लॉच्या पूर्ण विरुद्ध होतं, पण 4 दिवसात ही झाली. मी त्यावेळी विद्यार्थ्यांना असं सांगत असे की Guinness Book of World Records जे आहे त्याच्यात सगळी रेकॉर्ड्स लिहिली जातात, त्याच्यात हे लिहा की सगळ्या फास्टेस्ट कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ही भारतात झालेली आहे 4 दिवसामध्ये. अर्थात मोदींनी ते रेकॉर्ड मोडला आहे. हे जे इकॉनॉमिक वीकर सेक्शनची जी घटना दुरुस्ती केली ती लोकसभेत सकाळी मांडली, संध्याकाळी पास केली, राज्यसभेत सकाळी मांडली, संध्याकाळी पास केली, त्याच दिवशी राष्ट्रपतींकडे गेले, म्हणजे 2च दिवसात पास केली. तेव्हा आता मोदींचं नाव आहे, इंदिरा गांधींनंतर आता मोदींचं नाव तिथे बऱ्याच गोष्टीत इंदिरा गांधींनंतर मोदींचं नाव लागेल. ते नीती अनितीच्या कल्पना ज्यांच्या तीव्र असतील त्यांनी त्याचा विचार करावा.